मला कश ए, तुला कोण म्हणलं ईडी?
ईडी म्हणतो, ईडी म्हणतो. तूच म्हणला की लाटण्या. ईडी म्हणतो, ईडी म्हणतो. याड लागले मग ईडी झाली का? उगा ईडी झाली. मला याड लागले.
ए, कुणाचं?
तुला काय करायचं?
ए, सांग ना.
आज म्हणशील कुणाचं, उद्या म्हणशील कुणाचं ग, परवा म्हणशील कवा, कुठं, कशाला. याच्यासाठी घरदार सोडून थंडी गारठ्याचा इकडे आलाय वे. मला का नाही?
हा.
आहे का नाही? त्याचाच याड लागले कुणाचं? मला का नाही? आहे का नाही? त्याचाच याड लागले त्याचं. आता त्यानं म्हणलं त्याचंच किर.
ए, सांग ना.
मग बाई, एवढ्या माणसात सांगायचं मला किती टेन्शन येत हे.
ए, प्लीज सांग ना.
ती म्हातारला टवकार नाही तो एक काम करतो, ऑनलाईन ये, ऑनलाईन.
ऑनलाईनच आहे.
हा.
ऑनलाईनच आहे.
ऑनलाईन आहे.
हो.
रेंजमुळे टावर ढासाळलाय तुझा. नासदी का नाही? मला का नाही?
हा हा.
त्याचाच याड लागले त्याचं. आता त्यानं म्हणल्यावर त्याचाच किरा.
ए, सांग ना.
बघ बाया, कॅमेरामन सांग की मला कुछ कुछ होत आहे ना बाबा. पण मला का नाही याच्या बी याड लागले.
त्याच कुणाचं?
एक ह्यांना बी याड लागले, तुला बी याड लागले, मला बी याड लागले. त्याच त्याच.
त्याच कुणाचं?
तो बी काळा काळा, तो पंढरपूरचा काळा बाबा इटोबा. I love you Vithoba. त्यानं मला फसवलंय, त्यानं मला याड लावलंय. हो, त्यानंच याड लावलंय. आणि नंतर मी काय काय सोडलंय, सगळं सोडलंय, काय काय सोडलंय, सगळं सोडलंय. अरे ते याड लागल्यावर काय शिल्लकच राहत नाही. सुटली प्रपंचाची
आस,
देहबाणाची विसरिले, स्वस्वरूपाची लागले पिछे, मी सद्गुरु घरची वेडी वेडी ग.
नवे दडपाडी. बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी
बाई मी झाले वेडी वेडी बघाया आले वेडी.
बाई मी झाले वेडी ग बघाया आले वेडी.
बाई मी झाले वेडी वेडी बघाया आले वेडी.
बाई मी झाले वेडी ग बघाया आले वेडी.
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी.
बाई मी झाले वेडी वेडी बघाया आले वेडी.
बाई मी झाले वेडी ग बघाया आले वेडी.
बाई मी झाले वेडी ग बघाया आले वेडी.
बाई मी झाले वेडी ग बघाया आले वेडी.
वेडी ग वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी.
बाई मी झाले वेडी.
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी.
खाल्ला का नाही अशी बघतीत मशरूम कोणी? लोक खायला लागली, मक्का मक्का तोंडवर करू बघताय. या रांडा मिली एखाद्याचं वकून पाडत्याला गई. ची कसं खातय? मग आपली मी कशी बी खाईल, तुमच्या का पोटात केळं कालवायला लागल्यात?
ए, काय झालं? ए, काय झालं?
एक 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 पुढे बसलेल्या मावच्या मध्ये ये मी तुझ्या पातल्यात तशी क्रांती देते का?
देऊन टाक प्रसाद.
तुम्ही नाही मला खाऊ देणार, तुम्ही नाही मला खाऊ देणार. धरा. लगेच आ करते ती ती फुकाट आले होय. मपली मी कशी बी खाईल. झाला कर्माचा
मातेरा
सोडून दिला असे व्रतारात. सांडिली मी माझ्या पाच पोरा, मी सद्गुरु घरची वेडी.
नवे धडपाडी.
वेडी ग.
बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी ग बाई मी झाले वेडी. आता लोपला दिनकर बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ अखंड हरिनाम सप्ताह श्री संत श्रेष्ठ कैवल्य सम्राट ज्ञानोबाराय यांचा 729वा संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त आयोजक ज्ञानेश्वर महाराज झाडे आळंदी देवाची आपले हार्दिक स्वागत. यशस्वी मुंबई टू गोवा आणि परत. भारतीय सैनिकांना कडकडीत सलाम. खुश खबर. थोड्याच वेळामध्ये आळंदी नगर परिषद येथे भूकंपाची दाट शक्यता. बरं झालं तुम्ही सगळी मोकळ्या पटांगणाला आलाय. <laughs> ती पवन तुपकर बघ की किती नादावलंय. ए, ती पवन तुपकर बघ की किती नादावलंय.
काय म्हणते?
मला म्हणतंय, यमे आपण दोघं लव्ह मॅरेज करू. मोठं मोठं मंत्री मला बघून कुठून मी नादाला वेळ लाटणे. डारा रा रा ला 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 ला. वंदे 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 सारे जहां से अच्छा
मातरम. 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 हिंदुस्तान हमारा हमारा, सारे जहां से
अच्छा. गप बच्चा. झूठ बोले कौवा काटे, काय पाटील बर हाय का लागला मिठ मिठ बोलायला. बिलनची नागिनी गाल कोंबडी पळाली तगडी धर. कशाला मिस कॉल करतोय पप्पी दे पारूला. धनगरवाड्यात घुसला आला बाबूराव सुख झाले मोसा. एकाला तरी माझं चिरण गावतंय का?
चांगलं गातीस.
नुसतं माझ्या मागे लागलाय डप्पाडांग, नुसतं डप्पाडांग टप्पाडांग वाजावतोय. जीव लग जीवाचा माझा संतोष मा. तुला बी येतोय वय, तुला बी येतोय वय. तरीच म्हणलं बारामती येऊन कालच कस काय आलाय. साबरा बुवा दिसतोय लागा. ज्ञानीच्या आगीची मशाल हाती आले मी औषच्या मुशराती.
इथं
शोधू कुठ,
शोधू कुठं,
शोधू कुठ,
शोधू कुठं,
शोधू कुठ.
शोधू कुठं,
दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, येऊन तोंडात माझ्या. तुम्हाला नाहीत बसा बोंबलत. तुटली कर्माची
साखळी
हिंडू लागले आळवाळी. आता मला कोणाकडी, मी सद्गुरु घरची वेडी.
नवे धडपाडी
अरे येड्यांनो, मी काय एकटीच येडी होय, तुम्ही सगळीच येडी. कुशाल घरदारा सोडली, रात्रीच्या 11:30 वाजून गेल्या, तिकडे मोठं मोठं बंगलं सोडलं आणि इथं येऊन तंबूत येऊन राहायला लागला. तुम्ही तरी काही लक्ष नाही होय. अरे वेड्यांनो, खरं तर हेच वेड लागावं. आपण आपले पण विसरणे वेडे, आपण आपले पण विसरावं. मी तू पणाची बोलण व्हावी, एक भगवंतमयी व्हावं, हे खरं वेड आहे. पण तुम्हाला या बाह्य सोंगाचं वेड लागल्यामुळं तुम्ही आतापर्यंत कस तरी थांबलाय. पण असं बाह्य सोंगाना वेड होता, अंतर्नाच्या प्रेमाचं वेड लागून घ्यावं, वेड लागावं, वेडा व्हावं. कुणासारखं वेड लागावं? माझ्या गवळणीसारखं वेड लागावं. माझ्या गवळणी वेड्या व्हायच्या, कधी वेड्या व्हायच्या? नुसती कृष्णाची मधुर बासरी ऐकली तरी त्या गवळणी वेड्या व्हायच्या. किती गवळणी वेड्या व्हायच्या. हरिणे माझे हरिले चित्त, भारवित विसरिले, आता कैसी जावो घरा, नोहे भरा लौकिक.
भार नोहे बरा लौकिक,
इतक्या गवळणी कृष्णासाठी वेड्या व्हायच्या. तुकोबरायनी तर हनुमंतरायाला विचारावं, काय भक्तीच्या त्या वाटा,
मज दावाव्या सुबटा,
हे दुःख भंजन मारुती नंदन, सुनला मेरी पुकार पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार.
पवन सुत विनती वारंवार, हे दुःख जन मारुति नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती बारंबार.
जय हो.
पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार.
श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में.
जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में.
जय हो. बैठे मेरे सीने में, बैठे मेरे सीने में.
श्री राम जानकी बैठे मेरे सीने
अरे वो
जानकी बैठे मेरे सीने में.
श्री राम जानकी बैठे मेरे सीने में श्री राम. इतक्या गवळणी कृष्णासाठी वेड्या व्हायच्या. कन्हैया तेरे बन्सी के नादे दीवानी बनी.
तेरे बंसी के नादे दीवानी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी.
हाथों में कुमकुम, कानों में काजल, किन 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 किन. आंखों में कुमकुम, कानों में काजल,
हाथों में कुमकुम, कानों में काजल,
डोई पे साड़ी लपटने लगी.
लिपटने लगी. तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी.
अरे डोई पे साड़ी लपटने लगी,
डोई पे साड़ी लिपटने लगी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी.
अरे काऊ का बछड़ा भैंसों को छोड़ा,
गाऊ का बछड़ा भैंसों को छोड़ा,
गाईचं वासरू म्हशीला सोडलं,
गाईचं वासरू म्हशीला सोडलं.
बैलों की धार निकलने लगी, बैलों की धार.
तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी.
हाथों में पैंजन, पावों में कंगन.
हाथों में पैंजन,
उठू नका, उठू नका कोणी. ऐ, बसा खाली, बसा खाली, बसा खाली, बसा खाली.
हाथों में पैंजन,
हाथों में पैंजन, पावों में कंगन,
हाथों में पैंजन.
पावों में कंगन.
हाथों में पैजन, पावों में कंगन.
हाथों में पैजन, पावों में कंगन.
नाकों पे मिश्री लगाने लगी.
नाक पे मिश्री लगाने लगी. तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी.
अरे मीरा कहे प्रभु गिरिधर नागर.
मीरा कहे प्रभु गिरधर नागर.
मीरा कहे प्रभु गिरिधर नागर.
मीरा कहे प्रभु गिरधर नागर.
तेरे चरण कमल की.
तेरे चरण कमल की मैं दासी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी, दीवानी बनी, दीवानी बनी.
इतकं दिवाणं व्हावं, इतकं वेड लागावं, इतकं वेड व्हावं की तुकोबाराय सांगतात, देव पहावयास गेलो.
तेथे देवची होऊन.